नमस्कार मंडळी, आज आपण कार्तिक महिन्यातील नववी कथा ऐकणार आहोत. ध्रुव महाराजांची अखंड भक्ती. ही कथा आपल्याला शिकवते की लहान वयात सुद्धा जर श्रद्धा प्रखर असेल तर ईश्वर स्वतः आपल्या समोर प्रकट होतात. खूप वर्षांपूर्वी उत्तानपाद नावाचा एक राजा होता. त्याच्या दोन राण्या होत्या, सुरुची आणि सुनीती. सुरुचीला राजा फार प्रेम करत असे, पण सुनीती शांत, धर्मनिष्ठ आणि साधी होती. सुनीतीचा मुलगा होता ध्रुव, तर सुरुचीचा मुलगा होता उत्तम. एक दिवशी लहान ध्रुव राजवाड्यात खेळत होता. त्याने पाहिले की त्याचा सावत्र भाऊ उत्तम राजाच्या मांडीवर बसला आहे. तोही गेला आणि आपल्या वडिलांच्या मांडीवर बसायला गेला. पण सुरुचीने त्याला थांबवलं आणि कठोर शब्दांत म्हणाली, ध्रुवा, तुझ्या राजाच्या मांडीवर बसायचा हक्क नाही. जर तुला हा हक्क हवा असेल तर आधी देवाची उपासना कर आणि परमेश्वराची कृपा मिळव. हे ऐकून लहान ध्रुवाच्या मनाला फार वाईट वाटलं. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो आपल्या आईकडे गेला आणि त्याने आईला विचारलं, आई, मी इतका छोटा आहे, पण मी देवाला कुठे शोधू? आई सुनीती म्हणाली, बाळा, देव सर्वत्र आहे. तू जर मनापासून त्यांची भक्ती केलीस तर ते नक्की तुझ्या समोर येतील. इतकं ऐकताच लहान ध्रुव निर्धाराने म्हणाला, मी देवाला भेटल्याशिवाय परतणार नाही. तो फक्त पाच वर्षांचा होता, पण हिमालयाकडे निघाला, जिथे महान तपस्वी आणि ऋषी राहत होते. रस्त्यात त्याला देवर्षी नारद भेटले. नारदांनी विचारलं, बाळा, तू एवढ्या छोट्या वयात कुठे चाललास? ध्रुव म्हणाला, मला देव पाहायचे आहेत, त्यांची कृपा मिळवायची आहे. नारद हसले आणि म्हणाले, ठीक आहे, मी तुला मंत्र देतो. ओम नमो भगवते वासुदेवाय हे नाव तू मनापासून जप कर. ध्रुवाने नद्या, डोंगर, झाडं सगळं विसरलं. तो फक्त प्रभूंचे ध्यान करू लागला. त्याने काही दिवस फळे खाल्ली, मग फक्त पाणी घेतलं आणि शेवटी फक्त श्वासावर जगू लागला. त्याची साधना एवढी प्रखर होती की देवता सुद्धा चकित झाले. शेवटी भगवान विष्णू स्वतः त्याच्यासमोर प्रकट झाले. ते तेजस्वी रूप पाहून ध्रुव नतमस्तक झाला. भगवान म्हणाले, बाळा, तू लहान असूनही इतकी कठोर तपश्चर्या केलीस, माग काय हवं तुला? ध्रुव म्हणाला, प्रभू, मला आपल्या चरणात स्थान हवं आहे. मला कधीही अहंकार नको आणि आपण सदैव माझ्या अंतःकरणात राहा. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले, तू माझ्या ध्रुव ताऱ्यासारखा होशील, जो सदैव आकाशात स्थिर असेल, कधी न संपणारा. त्या दिवसानंतर ध्रुव आकाशातील तेजस्वी ताऱ्याच्या रूपात चमकू लागला. तो भक्ती, दृढ निश्चय आणि श्रद्धेचं प्रतीक बनला. म्हणतात, जो कार्तिक महिन्यात ध्रुवाची कथा श्रवण करतो त्याच्या मनाला मनशांती, स्थैर्य आणि अखंड श्रद्धा प्राप्त होते. ही कथा आपल्याला सांगते, वय कितीही लहान असो पण भक्ती मोठी असावी. तर ही होती कार्तिक महिन्यातील नववी कथा. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास कथेला